अहमदनगर आणि पुणे जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेल्या सातेवाडी गटातील येसरठाव येथे तलावात खेकडे आणि मासे पकडण्यासाठी गेले असता एका 42 वर्षांचा व्यक्ती पाण्यात बुडाला आहे. अकोले तालुक्यातील उंडेवाडी पाडाळणे येथील पोपट तुकाराम उघडे ही व्यक्ती असून येसरठाव तलावात मासे पकडण्यासाठी गेले असता तलावात बुडून पाण्याच्या प्रवाहात बेपत्ता झाल्याची माहिती समजत आहे. सोमवारी 29 एप्रिलला ही घटना घडली आहे. गेल्या 4 दिवसांपासून पोपट उघडे याचा शोध घेण्याचे काम सुरू असून अजूनपर्यंत ही व्यक्ती मिळून आली नाही आहे. जुन्नरचे गोताखोर पथक, स्थानिक नागरिक, नातेवाईक आणि अकोले पोलिसांचे मोठे प्रयत्न सुरू आहेत. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील हे स्वतः घटनास्थळी उपस्थित राहून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले पोलीस आणि गोताखोर शोधकार्यासाठी शर्तीचे प्रयत्न करत असून आज नाशिक येथील पथकाला पाचारण करण्यात आलं आहे. माजी आमदार वैभवराव पिचड यांनीही घटनास्थळी जाऊन प्रशासनाला सूचना केल्या आहेत. तसेच उघडे कुटुंबाला शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी दिलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Yesarthav, Ahmednagar.